तर मित्रांनो, आता आपण थोडी टेस्ट करून पाहू. मागच्या वेळेस पण थोड्या कच्च्या खूपच होत्या, त्याच्यामुळं आपण जास्त प्रमाणात खाऊन पाहिले नाही. तर आता आपण पाहूया. खूप छान. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे, साधारण चार साडेचार वाजले आहेत आणि मी आलो आहे फिरण्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो, खूप मोकळं वातावरण आहे, तुम्हाला दिसत असेल. तर पाहूया आपल्याला इकडे काय काय दिसते आणि काय काय नाही ते तुम्हाला ब्लॉग्समध्ये दिसणारच आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे, एकदम तुम्हाला मस्तपैकी काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तसं तर आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये काही ना काही चांगलंच होत असतं, पण पाहूया आज काय तुम्हाला मी दाखवतो ते. तर मित्रांनो, ह्या साईडला तुम्हाला ह्या चिंचा दिसत असतील, खूप लाईन मोठी आहे आणि दोन तीन महिन्यापूर्वी आपण पावसाळ्यामध्ये आलो होतो, म्हणजे पावसाळा संपत आला होता त्या टायमाला आलो होतो आणि त्या टायमात चिंचा एकदम बारीकल्या होत्या आणि खूप म्हणजे ते चिंचेचे जे शेंगा होत्या त्या खूपच लहानल्या होत्या. तर मित्रांनो, आता त्या पण वाढलेल्या आहेत, पाहूया तिकडे पण जाऊन आणि तिकडे चिंचावर आपण चढू पण पाहू, तिकडे कसं काय दिसतं काही ते तुम्हाला ब्लॉग्समध्ये तर मी दाखवणारच आहे मित्रांनो. पण त्याच्या आधी पहिले आपण ह्या साईडला जाऊ मित्रांनो. काय तर दिसतंय म्हणजे तिकडे शोचे झाडं आहेत आणि कसे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर आपण जाऊया आता तिकडे त्या साईडला. तर मित्रांनो, आता फिरत फिरत आपण तिथं पण आलो होतो आणि तुम्हाला हे पहा मित्रांनो, हे एक छोटं आहे, हे एक शोचं झाड आहे आणि ह्या साईडला बरडाला म्हणजे एकदम मोकळं वातावरण मोकळं वातावरण आहे, तिकडे हे झाडे लावलेले आहेत मित्रांनो, खूप छान दिसतात. आणि हे पहा, हे थोडं मोठं आहे, हे मोठं आहे मित्रांनो आणि खूप छान आहेत. आणि हे पहा, याला आता फुटवा पण झालेला आहे एकदम मस्त मित्रांनो, हे पहा. आणि ह्या ज्या फांद्या आहेत छोट्या छोट्या त्या पण आता अशाच होणार आहेत एकदम मस्त. आणि हे पहा, मोकळं एकदम मोकळं झाड दिसतं मित्रांनो, खूप छान जबरदस्त असं आणि छोटंसं आहे पण एकदम मस्तपैकी आहे मित्रांनो. हे पहा, तुम्हाला मी दाखवतो, खूप छान एकदम मस्त मित्रांनो, जबरदस्त. आणि हे पहा, तुम्हाला मी थोडं असं दाखवतो, म्हणजे एकदम मस्त वाटतंय की नाही पहा.
एकदम सावली बिवली एकदम जबरदस्त भाई, खरंच खूपच छान वाटतं. आणि हेच नाही, ते एक छोटं आहे आणि हे थोडं मोठं. आणि तुम्हाला दाखवतो, ही जी आहे ती लाईनच आहे मित्रांनो. हे पहा, ही जी आहे ती लाईनच तिकडे डायरेक्ट गेटच्या तिकडे आहे मित्रांनो. तुम्हाला ते गेट दिसत असेल, तिकडे धर आहे. आणि त्याच्यानंतर ह्या र-, इथं रस्ता आहे आणि रस्त्याच्या त्या बाजूला पण झाडं आहेत अशाच प्रकारचे, खूप मस्त दिसतात मित्रांनो, खूपच छान. तर मित्रांनो त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे तर झालं शोचं, म्हणजे शोचे झाडं आहेत एकदम मस्त. आणि ते अजून मोठले होतील त्यावेळेस तर खूपच छान दिसतील मित्रांनो. आणि त्याच्या सावलीमध्ये बसण्यासाठी जो आनंद मिळेल तो लोकांना उन्हामध्ये वेगळा आनंद मिळेल. एकदम मस्त बाहेर, एकदम मस्त असं खूप छान मनाला फील होईल मित्रांनो, जबरदस्त. आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल की नाही, थोडं एकदम परफेक्ट असं दिसत नाही, पण मित्रांनो तिकडे पण एक लाईन आहे चिंचेच्या झाडाची, ती पण तिकडे पण खूप लांब आहे. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या ब्लॉग्समध्ये पण सांगितलं होतं, ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस ही जी लाईन आहे ती डायरेक्ट तिकडे खूप लांबपर्यंत आहे. आणि तिकडून तर डायरेक्ट सरळ खूप लांबपर्यंत, आणि मध्ये मध्ये असे गॅप गॅप आहेत, पण मग लाईन जी आहे ती खूप लांबपर्यंत आहे चिंचेच्या झाडाची मित्रांनो. तर तुम्हाला मी इकडे पण दाखवतो कसं दिसतं ते. आणि त्याच्यानंतर आपण तिकडे जाणार आहोत चिंचेकडे. आणि ह्या चिंचेला तर जास्त चिंचा नाही, ह्या चिंचेला थोडे चिंचा जे आहेत ते आलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या दोन याला नाही, म्हणजे थोड्या एकदम कमीच, एक दोन एखाद्या ठिकाणी दिसेल तर दिसेल, नाही तर नाही. आणि त्याच्यानंतर त्याला तर काहीच नाही त्या चिंचेला. आणि तिकडे जी आहे ती एक चिंच दिसते त्या साईडला, ती पहा छोटी दिसते इथून. तिकडे खूप चिंचा आलेल्या होत्या मागच्या वेळेस, पण आता आपण तिथं जाऊन पाहू कसं दिसतंय आणि केवढल्या मोठल्या चिंचा आहेत त्या पाहणार आहोत तिकडे जाऊन आपण मित्रांनो. तर आता आपण तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे, आपण आता तिथे जाणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, आपण आता चिंचेच्या ठिकाणी आलो आणि ही चिंच मागच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दाखवली होती, आपण वरती चढलो होतो. आणि हे पहा, आता तुम्हाला मी दाखवतो, हे पहा व्हिडिओमध्ये ब्लॉग्समध्ये तुम्हाला दिसत असतील चिंचा कशा दिसतात त्या. आणि ह्या पहा मित्रांनो, खूप लागलेल्या आहेत, एकदम जबरदस्त अशा खूप चिंचा लागलेल्या आहेत. तर मित्रांनो त्यावेळेस खूप कच्च्या होत्या, आता आपण परत चढून पाहणार आहोत आणि कशा झालेल्या आहेत चिंचा त्या पण आपण चांगल्या प्रकारे पाहूया. तर मित्रांनो आता आपण वरती जाणार आहोत चिंचेवर.
तर फायनली मित्रांनो आपण आता चढलो आहोत चिंचेच्या झाडावर आणि हे पहा तुम्हाला दिसत असेल किती वरती आहो मी. खूप मोठी चिंच आहे आणि त्याच्यावर मी चढलो. मित्रांनो तुम्हाला कसा चढलो हे पण दाखवायचं होतं, पण मग एकटा होतो त्याच्यामुळं ते स्टँड बिंड घेऊन आपल्याला चढायला खूप दिक्कत होते, तकलीफ होते, त्याच्यामुळं मोबाईल खिशामध्ये काढून ठेवला. त्याच्यानंतर हळूहळू चढलो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो चिंचा किती आहेत त्या आणि कसं वरून नेचर दिसतं, म्हणजे कसं वाटतं मित्रांनो ते तुम्हाला मी दाखवतो आता. तर आता तुम्हाला मी दाखवतो, हे पहा ह्या चिंचा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत, खूप आहेत. आणि तुम्हाला मी आता मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो खूप चिंचा लागलेल्या आहेत आणि आता कशा वंजलेल्या आहेत, म्हणजे एकदम कच्च्या आहेत की एकदम चांगल्या पक्क्या झालेल्या आहेत त्या मी तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर आपण आता पहिल्यांदा मागच्या कॅमेऱ्याने चिंचा पाहून घेऊ, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम काय करायला ते करू. तर ह्या पहा मित्रांनो चिंचा खूप लागलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी. आणि तिकडे सूर्य आहे, त्याच्यामुळं संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळायला चाललेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला तिकडे ठळक दिसणार नाही मित्रांनो. पण ह्या साईडला मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा मित्रांनो खूप चिंचा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत आणि हे पहा. तर मित्रांनो थोड्याशा कचत कचट कचट वाट वाटतात, पण मग तरी एकदम कच्च्या नाही. आणि ह्या पहा खूप चांगल्या झालेल्या आहेत, एकदम पक्क्या झालेल्या आहेत. ह्या पहा मित्रांनो. आणि अजून पिकायला काही दिवस बाकी आहेत, त्याच्यामुळं अजून टाईम आहे पिकायला. तर नंतर पाहूया, ज्यावेळेस पिकतील त्यावेळेस पण आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न तर करूच मित्रांनो. तर ह्या पहा किती चिंचा आहेत, खूप म्हणजे खूपच लागलेल्या आहेत. ह्या पहा ह्या साईडला पण खूप चिंचा लागलेल्या आहेत. आणि ह्या पहा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण थोडी टेस्ट करून पाहू. मागच्या वेळेस पण थोड्या कच्च्या खूपच होते, त्याच्यामुळं आपण जास्त प्रमाणात खाऊन पाहिले नाही. तर आता आपण पाहूया. खूप छान, एकदम आंबट. जर मित्रांनो जास्त खाल्ल्या तर याचे जेवण जाणार नाही, म्हणजे हे जे दात आहेत ते एकदम आंबून येतील, त्याच्यामुळं आपण जास्त जास्त खाणार नाहीत, एकच बिवलाच खाऊ. मित्रांनो आंबट आहेत, पण मग चिंच पाहून सर्वांच्याच तोंडाला पाणी हे सुटतेच, कारण चिंच सगळ्यांना आवडते.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्याच्यामुळं थोडा सपोर्ट करत जा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.